Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhā
होती ती सगळी बाबासाहेबांनी आम्हाला त्या सगळ्या दास्यातून, सगळ्या गुलामीतून आम्हाला बाबासाहेबांनी बाहेर काढलं आणि त्या बाबासाहेबांचे ऋण फेडण्यासाठी, ती बाबासाहेबांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरी करतोय. त्याच्या पाठीमागचं हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे बाबासाहेबाप्रती आम्ही बाबासाहेबावरती प्रेम करण्याचं. बाबासाहेबांनी काय दिलं आम्हाला? अनेक लोक म्हणतात, अनेक लोक, खूप सारे लोक आहेत किंवा माझे आई वडील आहेत, मला ते काय देतील? वारशामध्ये मला ते काहीतरी संपत्ती देतील, मला काहीतरी देतील. तुम्हाला तुमचे वडील, आई वडील काहीतरी तुम्हाला देतील, पण बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं? तर बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यात महत्वाचा वारसा दिला, तो म्हणजे ज्ञानाचा वारसा दिला. सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं? तर तत्वज्ञान दिलं बाबासाहेबांनी. तुम्हाला जगण्याचा मार्ग दिला बाबासाहेबांनी, तुम्हाला आत्मसन्मान दिला बाबासाहेबांनी, तुम्हाला स्वाभिमान दिला. या सगळ्या गोष्टी ज्या हजारो वर्ष आमच्या नाकारल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी आम्हाला दिल्या आणि म्हणून बाबासाहेबांची जयंती. त्याच्यासाठी बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी करतो. तुझ्या प्रतीची कृतज्ञता व्यक्त. मग म्हणू दे कुणाला काही, मग म्हणू दे कुणाला काही, तूच आमचा बाप आणि तूच आमची आई. बाबासाहेबच आमचा बाप आहे आणि बाबासाहेबच आमची आई आहे. हे कायमस्वरूपी तुमच्या काळजावरती गोंदून ठेवा. कुणी आपला बाप नाही, कुणी आपला उद्धारकर्ता नाही. आयुष्याचे पत्र, आपल्या घरावरचे पत्र आणि आपल्या आयुष्याचं जे काही मातेरं झालेलं होतं, ते सगळं सोनं जीवनाचं कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त बाबासाहेब याच माणसाने केलेलं आहे. आणि म्हणून त्या बाबासाहेबाप्रती आपण कायमस्वरूपी सन्मानपूर्वक बाबासाहेबांना अभिवादन करणं, त्यांच्या ऋणामध्ये राहणं हे कर्तव्य आहे. परंतु आज काय चाललेलं आहे? बाबासाहेबांचं जहाज, खोटं नाही सांगत सर, ज्या सगळ्या इथं महिला बसलेल्या आहेत, खूप वृद्ध ज्या महिला आहेत, यांचंच प्रेम बाबासाहेबाप्रती आहे. यांचंच ही जी माणसं आहेत सगळी, ही वृद्ध माणसं, हीच माणसं जीवाप्रती या माणसाने बाबासाहेबाप्रती प्रेम केलेलं आहे. बाबासाहेबांच्या नंतर आम्ही करंट्या काळजाचे निपजलेलो आहोत. एक पुन्हा आणखीन एक शाहीर असं म्हणतो, एक कवी, आम्ही सुरू केलेलं परिवर्तन पाहायला नाहीस हे तू बरं झालं, आम्ही सुरू केलेलं परिवर्तन पाहायला नाहीस तू हे बरं झालं, काल तुझ्या नावासाठी लढणारे लढून मेले, आज तुझ्या नावासकट आम्ही तुलाच वाटून खात आहोत. तेही झालं की मग कसं व्हावं हा माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. बाबासाहेबांना आम्ही वाटून खात आहोत. बाबासाहेबांच्या विचाराचा प्रेम जय भीम करतो. मुळामध्ये बाबासाहेबांची जयंती का साजरी करायची म्हणजे बाबासाहेबांची जयंती म्हणजे माणूस जो आहे, संपूर्ण जगातला माणूस जो आहे तो माणूस उत्सवप्रिय आहे. म्हणजे माणसाचा हा रोग आहे माणसाला की जगातल्या सगळीच माणसं जे आहेत त्या सगळ्याच माणसाला उत्सवप्रिय असतात आणि आपल्याला देखील उत्सवप्रिय आहे. आणि भारत त्याच्यामध्ये अधिक आहे की भारतातला माणूस अधिक उत्सवप्रिय आहे आणि म्हणून त्या उत्सवाच्या निमित्तानं आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतोय का? म्हणजे जगभरामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करते. बाबासाहेबांची असा कोणताच देश नाही की तिथं बाबासाहेबांची जयंती साजरी होत नाही. अमेरिका असेल, लंडन असेल, जर्मनी असेल, सरांना पण ती कळकळ आहे, माझ्यासारख्या माणसाला पण कळकळ आहे की आपण शिकलोय तो कुठेतरी काटा सलतोय सर. जे शिकलेले माणसं आहेत की ही शिकलेली माणसं गद्दार झालेली आहेत आणि म्हणून बाबासाहेबांनी जे कोटेशन केलेलं होतं ते कोटेशन आपण थोडंसं त्याच्यावरती पाणी टाकून बाबासाहेबांना सांगायचंय की आम्ही शिकलेली माणसं प्रामाणिक आहेत आणि आम्ही शिकलेली माणसं या समाजाला तुमचा जो विचाराचा रथ आहे, तुमचा जो विचाराचा गाडा आहे तो या सामान्य कष्टकरी माणसापर्यंत नेण्याचं काम आम्ही प्रयत्नपूर्वक कष्टपूर्वक करू. या सामान्य लोकांना तुमच्या नंतर जागवण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि त्या सगळ्या विचारांनी आमच्यासारखे माणसं ही बाबासाहेबांच्या चळवळीप्रती काम करत आहेत. ही बाबासाहेबांचं आमचं जे डिवोशन आहे ते ही बाबासाहेबांच्या विचाराप्रतीचं आमचं डिवोशन राहिलेलं आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बाबासाहेब हा जो विचार आहे, बाबासाहेब काय आहेत तर बाबासाहेब नावाची गोष्ट हा आमचा ऑक्सिजन आहे. बाबासाहेब हे आमचा ऑक्सिजन आहे. म्हणजे बाबासाहेब आम्ही जो श्वास घेतो तो श्वास म्हणजे बाबासाहेब आहेत. आणि या बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलेलं आहे म्हणजे इथली व्यवस्था जी आहे, या गावच्या सरपंच स्त्री आहेत, त्यांना माहित नसेल, खूप मोठे माणसं, दिग्गज माणसं होऊन गेले. म्हणजे पंडित नेहरू आहेत, मदन मोहन मालवीय आहेत, सरदार वल्लभभाई पटेल आहेत, महात्मा गांधी आहेत, न्यायमूर्ती रानडे आहेत, विका राजवाडे आहेत, कितीतरी मोठी माणसं आहेत, धनाढ्य माणसं आहेत, पैशावाली माणसं आहेत, त्यांच्या जयंत्या साजरा होत नाहीत. मग बाबासाहेबांची जयंती का साजरी होते? बाबासाहेबाचं इतकं ऋणानुबंध आपल्याशी काय आहे? बाबासाहेबावरती आपण इतकं प्रेम का करतो? बाबासाहेबावरती इतकं प्रेम जगातल्या कुठल्याही माणसाला मिळालं नाही. बाबासाहेबांना हे प्रेम का मिळालं? का बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी करतोय? त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे, बाबासाहेबांनी आम्हाला गुलामीच्या शृंखलातून, अस्पृश्यच्या दास्य
तुम्ही पलीकडून थांबा भाऊजी.